नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार. आज आपल्यामध्ये जो गुण आहे, आज आपल्यात जो गुण आहे तो कोणाकडून मिळाला, ही कोणाची देण, हे कोण दिलेलं आंदण आहे आणि हा कोण दिलेला बाळकडू आहे, कोण पाजलेला आपल्याला एक जीवन जगण्याचा रस आहे. हा बहुरंगी जीवन जगण्याचा रस आपल्या जीवनामध्ये कोण भरला, याच्यावर आजचा व्हिडिओ आपला ठरलेला आहे. याच्यावरती व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलो. असे भरपूरसे व्हिडिओ आपल्या समोर आले, ऑलराऊंडर सगळे. मला जे जे आवडलं, मला जे जे आवडलं ते ते मी माझ्या मित्रांसमोर, आपल्यासमोर, बंधू भगिनीसमोर आणायचा वेळोवेळी प्रयत्न केला. आणि माझा हमेशा हट्टही तोच राहिला की मी माझ्या माझ्या मनाला पटलंय ना, माझ्या मित्रमंडळीसमोर ते मांडणारच आणि त्यांना सुद्धा त्या गोष्टी मी समजून देणार, त्यांना सुद्धा त्या गोष्टी सांगणार. म्हणून आवर्जून प्रत्येक वेळी मी आपल्यासमोर एक नव्या नव्या स्वरूपाचा नवा नवा व्हिडिओ घेऊन येत असतो, बरोबर ना? तर एक काम करा, व्हिडिओ सुरू होतोय पण एकदा लाईक सबस्क्राईब केलं तर चांगलं वाटेल, कारण ऐन वेळेवर विसरून जाता. मला माहिती आहे तुमच्या मागं खूप कामं आहेत, बगर कामाचा या दुनियात कोणीच नाही. लाखानं विचार डोक्यामध्ये, हाच एक विचार नाही. मला माहिती आहे की बा खूप काही तुमच्या मागं कामं आहेत, पण एक 5-10 मिनटं तरी तुम्ही विरंगुळा म्हणून मोबाईल हातात घेता आणि असल्या आपल्या प्रकारचे हे जे आता पाहून राहिले असे व्हिडिओ पाहता पाहता ना. मग जर 2 मिनटं तुम्ही वेळ काढून जर हा व्हिडिओ पाहू शकता तर काही सेकंदात, 10 सेकंदाच्या आतला वेळ आहे लाईक आणि सबस्क्राईब करायला. चला सोडा ते विषय, काय हरकत नाही, तुम्ही लाईक सबस्क्राईब करसालच अशी आशा बाळगतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. काय आहे ना, आपल्यामध्ये जे जे गुण ठासून भरले, आपल्यावर जे जे संस्कार झाले, हे कोण कोण कशा कशा प्रकारे केले आणि कोण कोण आपल्यात कोणता कोणता गुण भरला, हे आपल्या समोर सांगायसाठी म्हणून आता आलोय, बसलोय आणि बोलून राहिलोय. काय ना, आपल्या आजूबाजूला, आपल्या भोवताले, आपल्या ऋणानुबंध आपले एका ते घट्ट असलेलं नातं, प्रेमळ मायाचं असं अतूट नाते जे आपल्या समोर अवतीभोवती गुंफले गेलेले आहे ना, त्याच्यामध्ये पहिलं स्थान हे आई वडिलाचं आहे.
आई वडिलाचं प्रथम स्थान आहे त्या ऋणानुबंधामध्ये, त्या प्रेमाच्या धाग्यामध्ये, त्या प्रेमाच्या गुतामुतीमध्ये आपल्या पहिलं स्थान आहे आई वडिलाचं आहे. आई वडिलाकडून आपण काय घेतलं हे पाहणार आहेत. आपल्याला बहीण आहे, आपल्याला भाऊ आहे, त्यांच्याकडून काय घेतलं ते आपण पाहणार आहे. प्रथमतः आपल्याला आई वडिलाचा विचार करणे, त्यांच्यामुळं आपण दुनियात आलो आणि हे जग जे पाहू राहिलोय हे आपण त्यांच्यामुळं पाहू राहिलोय. आज मी जे इथं बसून तुमच्याशी गप्पा करू राहिलोय हे माझ्या आईबापामुळं पाहू राहिलो, बोलू राहिलोय. आज तुम्ही जे माझा व्हिडिओ बघून राहिले हा तुमच्या आईवडिलाची पुण्य आहे, त्यांच्या पोटी तुम्ही जन्म घेतला म्हणून हा अवसर, हा वेळ, हा टाईम तुमच्यावर समोर मोबाईल घेऊन पाहायचा आनंदी क्षण त्या आईबाबामुळं तयार झाला. चला काही बात नाही आता, चला काही हरकत नाही. काय होते कधी कधी खिचडी हिंदीची मराठीची, आता ती भाषा असते आपल्या घरामध्ये बोलल्या जातं जशा जशा पद्धतीत. चला जाऊ द्या. काय आपल्याला प्रथमतः एक नंबरचा दर्जा दिल्यानंतर कळतंय की बा आपल्यामध्ये चांगल्या प्रकारचे जे गुण आहे कोणते आणि ते कोण भरले, कोण भरले? आई वडिलांनी आपल्यामध्ये भरलेले गुण संस्कारिक दया, माया, प्रेम, आदर हे आपल्यामध्ये संस्काराच्या रूपानं आई बापानं अगदी कुटू कुटू भरले. प्रेमळ भावना, दया, माया, आपल्याला मदतीची, कोणाला मदत करावी, कशी करावी, हे सगळं आपल्याला आपल्या वडिलापासून आपल्या आईपासून भेटलं. नंतर त्यांच्या नंतरचा जर आपण घेतला विषय की बुवा या आईबापानंतर आपल्याला कोणाकडून काय भेटलं, तर त्याच्यानंतर आपल्याकडं भाऊ येतो. सेकंड नंबरचा शब्द भाऊ, की आपण भावाकडून काय घेतलं, तर आपण भावाकडून एक पाठिंबा घेतला, एक जिम्मेदारी घेतली, एक मदतीची हाक घेतली भावाकडून. भाऊ झाल्यानंतर बहिणीचा नंबर येतो. बहिणीकडून काय घेतलं? बहिणीकडून न संपणारं प्रेम घेतलं की जे कधी संपणार नाही. दया घेतली, माया घेतली, करुणा भाव घेतला, हे सगळं आपण आपल्या बहिणीकडून घेतलं. आई वडील झाले, नंतर भाऊ झाला, बहीण झाली, याच्यानंतर नंबर येतो खास. याच्या नंबर नंतर याच्यानंतर कोणता नंबर येतो खास? तो येतो आपल्या बायकोचा.
आपण आपल्या बायकोपासून काय शिकलो, तिनं का कोणता गुण आपल्याला नवीन शिकवला आणि कोणता गुण आपल्याला आंधन स्वरूपात दिला की तो कधीच वापस घ्यायचा नाही, ते तुम्हालाच राहू द्या म्हणती. असा कोणता गुण आपल्या बायकोपासून आपण घेऊ शकलो? तो आहे, ज्या भाकरी माईच्या हातच्या आपण व्यवस्थित खाल्ल्याच नाही. कुत्रं जर दरोजात दिसला असेल तर धर भाकर फेक. माय म्हणली असन, काऊन रे बाळा असं, तर मी इतक्या जळक्या भाकरी खातो का, तुला भाकरी येते का नाही? डायरेक्ट कठोर शब्द माईच्या काळजात घुसतीन असे आपण वापरलेत ना, वापरलेतच की ह्या भाकरी तूच खाय, मला खायच्या नाही, मला चांगल्या बनवून दे, मला भाजी चांगली बनवून दे. हे आपण केले ना, ते माईच्या रोलमध्ये माईनं निभावला तो रोल. आपण तर तिला अडूनच पाहायचं काम केलं. पण बायकोचा विषय निघाला म्हणून सांगणं चाललं की बायकोपासून आपण काय शिकलो आणि बायकोनं आपल्याला काय शिकवलं आणि कोणता गुण बहाल करून दिला. तर आपल्याला तिनं गुण बहाल करून दिला की त्या तिच्या हातानं जळेल पुळेल करपेल कारपेल भाज्या भाकरी आपल्याला खावावं लागल्या, खाल्ल्या, ॲडजस्ट केल्या, त्या पचल्या, बरोबर ना. त्याच्यानंतर त्या तर तिच्या हातच्या खाल्ल्या. Change point change. आता तिनं आपल्याला काय शिकवलं आणि तिचा आपण कोणता गुण आत्मसात केला, हा आहे सकाळी उठणे, झाडलोट करणे, भांडे कुंडे घासणे, धुणं धाणं धुणे, स्वयंपाक करणे, जेवून घे म्हणणे, आपण आपला डब्बा भरणे, आपण आपल्या ड्युटीला चालल्या जाणे, आपला जो काही कामाचा पिरियड असन तो निभावणे. अल्लक अल्लक क्षेत्रामध्ये अल्लक अल्लक जण काम करत असेल. आपण हा गुण बायकोकडून घेतला. स्वयंपाक येतो, धुणं भांडी येतोच, झाडझूड येतेच. काय चट पगार झालाय देऊन टाकते ती तिच्या हातात, ती आपल्याकडून घेतेच. भरपूरसा आपण बायकोकडून शिकलो. विनोदाचा भाग नाही, पण ही रिॲलिटी आहे, हे खरं आहे, खरी सिच्युएशन आहे, बरोबर ना. हे बायकोकडून शिकलो. बायको नंतर एक मेन असाच एक पात्र आपल्या समोर उभा राहतो, महत्वाचा पात्र आहे, त्याच्यापासून तर आपण लय शिकलो आणि त्यानं लय शिकवलं आपल्याला. तो पात्र आहे म्हणजे मित्र. आई झाले, बाप झाला, भाऊ झाला, बहीण झाली, बायको झाली. आता पात्र येतो तो मित्राचा. मित्रानं काय शिकवलं तर जे घरच्या दारच्या बंद्या, आपल्या घरातल्या बंद्या आहे ना, जे नाही शिकवलं ते आपल्या मित्रानं शिकवलं.
शाळेत नाही जायचं, मित्रांनी शिकवलं. पोटदुखाचं नाटक करायचंय, मित्रांनी शिकवलं. अभ्यास नाही करायचा, मित्रांनी शिकवलं. दोन छड्यानं काय माणूस मरतंय? अभ्यास नाही करायचा, मास्तर मारून दोन मारण चार मारण माणूस मरत नाही त्यानं, मित्रांनी शिकवलं. आपल्याला खोटं बोलायचं, मित्रांनी शिकवलं. अशा खमक तोंडाला चवीन पुढच्या माणसाच्या असं खोटं बोलायचं, अशा रगील रगील शिव्या द्यायच्या, मित्रांनी शिकवलं. भांडण करायचं मित्रांनी शिकवलं. तुम्हाला काय सांगतो, खाली पडून उठायचं मित्रांनी शिकवलं, उठल्यानंतर पडायचं सुद्धा मित्रांनी शिकवलं, सगळं सगळं मित्रांनी शिकवलं. अजून काही भरपूरशा गोष्टी त्या नाही सांगता येणार. अशा सगळ्या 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 गोष्टी मित्रांनी शिकवल्या. शिकवल्या ना मित्रांनो? खूप काही मित्रांना शिकवलं. दुनियादारी ही सगळी जे काय असते, आपण मित्राच्या सवंगड्याच्या संगतीनं राहता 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 जसं जसं वय मोठं होत गेलं तसं तसं आपण दुनियाच्या सानिध्यात जसे जसे आलो तसं तसं आपल्याला ही दुनियादारी समजायला लागली. हे समजायचं जे स्थान हे आपल्याला मित्रापासून मिळालं. हे उगमस्थानच मित्राच्या काय म्हणता येईल का, मित्राच्या जवळून मिळालं. बरोबर ना? नंतरचं स्थान तयार होतं, नंतरचं स्थान, नंतरचा जो स्रोत आहे, नंतरचा जो पॉईंट आहे, हा पॉईंट आहे आपली मुलं. आई, बाबा, बहीण, भाऊ, बायको, मित्र हे सगळे झाले. नंतरचा पॉईंट उरतो की बुवा आपले मुलं. मुलापासून काय शिकतो? हे जे इतक्या लोकांकडून नाही शिकलं, मायकून शिकलो नाही, बापाकून शिकलो नाही, बहिणीकून शिकलो नाही, भावाकून शिकलो नाही, बायको कोण बी शिकलो नाही, मित्रा कोण बी शिकलो नाही, असं आपल्याला आपल्या लेकराकून शिकायला भेटतंय. जर काही बोललो तर ते म्हणते तुम्हीच केलं नाही, सगळी दुनिया करत आली, हे तुमचं कर्तव्य होतं म्हणून तुम्ही केलं, असं नवीन आमच्यासाठी काय केलं? आणि हा शब्द माणसाला शेवटपर्यंत खात राहतो, शेवटपर्यंत खात राहतो. जे ह्या सगळ्या दुनियानं दिलं नाही, जे कोण काही करू शकलं नाही, जे आपली संतान, जे आपल्या पोटचा मुलगा, जे आपल्या पोटचे करतात ना, त्यावेळेस जीवनाचा अर्थ करतो, त्यावेळेस दुनियादारी कळते की तुम्ही जे केलं काही वेगळं नाही केलं, काही उपकार नाही केले, तुम्ही जे केलं सगळी दुनिया करते, ते तर तुमचं कर्तव्य होतं, ते तुम्ही केलंय, असं नवीन काहीच केलं नाही. ज्या टायमाला मुलगा हे आपल्या बापाच्या आपल्या माईच्या तोंडावर हे शब्द वापरतो त्या टायमाला खरं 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 कळतंय आपण कुठल्या ठिकाणी आहोत, आपण कुठल्या जागी आहोत, आपण किती पाण्यात आहोत आणि आपण किती उंचावर आहोत.
त्यावेळेस कळतंय. म्हणून मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा फक्त तुमच्यासाठी आणला. तुम्हाला आवडला असेल अशी आशा बाळगतो, कारण मी सगळ्याकून या मित्रमंडळी, बायको, बाबा, आई, भाऊ, बहीण, मुलगा हे सर्व जे जे पात्र आपल्यासमोर मी मांडले, या पात्राकडून आपण काय काय घेतलं, हे मी जे घेतलंय हे तुम्ही कसं घेतलं, हे आता मला कमेंटमध्ये सांगाल एवढी आशा बाळगतो आणि थांबतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मित्राला शेअर करा. चला असो, धन्यवाद.